गणपती बाप्पा.
माझे बंधवाच मोठ मन र, माझे बंधवाच मोठ मन र.
Hello guys, good morning. तर आज आहे गणपतीचा लास्ट दिवस. तर बघूया आजचा दिवस कसा जाते संपूर्ण
आज आहे म्हणजे आज आहे गणपती विसर्जन. बघूया, पहिल्यांदा मी पण जाणार विसर्जनसाठी.
आमच्या बंदरावर.
मी कालच आलो काहीच रात्री. ब्लॉग अजून दोन ब्लॉग पेंडिंग ठेवले, एडिटिंगच नाही केले. वा
आज सकाळची गाईज वहिनी मिसळपाव केलेले मस्त सकाळ सकाळी. दाखव वहिनी. गाईज, थोडीच राहिलेली मिसळ संपली, सगळे खाले. आणि इकडं मम्मी आता बसली खायला. बघा कशा पॅकिंग आणले कंट्या. आणि इकडं बसली आमच्या बंधन दुधी हलवा. गाईज, आईने फोडलेले आहे मस्त. गाईज, बघू शकता, एक नंबर कंटे बघा.
गाईस, गाजर हलवा आणलाय आणि त्या चालले तयारी आणि ती कंटी घातली बघा, कल्याणवरून आणली कंटी.
इकडं पेटला आणलं.
असाच आशीर्वाद ठेवा.
आमची देवांची पाया पडून झालेला आहे आणि आता चाललो आमच्या मामीकडे. चला काय देव आमच्या मामीचा गणपती. मामी आणि इकडं मामा. हा बोल काहीतरी. बघा आमचा बारका मामा आणि इकडं बारका माझा घर. येव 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 लुनापतीस का लावरा. मावशीचा देव बघायला आलाय. आणि आमच्या मावशीचं घर दाखवते. मावशी, बारकी मावशी. आणि बघा मावशीचं घर आमच्या. यात्रा झोपली का? पाया पडून झालेला आहे.
उठायला सांग
आणि आमच्या मावशीकडे आले. बारकी मावशी बी इकडंच आहे, आतमध्ये गेले. आणि इकडे बघा निर्जल आलेला आहे नाश्ता घेऊन.
पुढच्या वर्षी या लग्नाला.
पुढच्या वर्षी लग्न आहे. आणि आमची मावशी सर्दी होईल. तुमच्या घरा आलो नाही का जुगार बसलेला आहे. वेळ बघ गप गप.
ते देवा आत्यांकडे आलो आणि इकडे जेवायला बसले.
जेवायला बसली माणसं.
मग आमच्या आत्या जेवायला बसले. या मसाले जेवायला.
तब्येत चांगली आहे ना?
आणि बघा एक देव पण मस्त एक नंबर.
नाही, आणल्या कालच आणलं तिने.
पण आताच घडी आलो आणि इकडे सगळी बसले. ते बघा, ए उठली उठली उठ. ए जना बघ निघालच गोष्ट काढली. जांभई बघ जांभई. इकडे घेतलेले आहेत आता पुड्या करायला. आणि इकडे बघा गरम तेल मम्मीने तापून आणलेलं आहे. आणि इकडे आमची पियाबाई करणार आहे पुऱ्या.
मग नको हाय नाही पावशेर
आणि इकडे वहिनी बघा काय घेऊन आलेले आहे. त्याच्यात आता पीठ टाकलेलं आहे अजून. तुम्हाला आता मल्लावर भेटतो. जानू कशी भरते पोली आणि बघा कशी नाटते मस्त एक नंबर. आणि तिकडे त्यांची मम्मी असते. आणि ही सावली मॅडम आता जेवते बघा. आमची जागृतीने आलेले आणि आमची राजवंती आलेली आहे बघा. मम्मीने घेतलेलं एक नाटाला. आणि इकडे बघा मस्त पिंट्याने बसतो एकदम करपवी नाही काय नाही. ओ अप्पू आलेले. अप्पू हात कर. ए बस ग अक्षरा. पुऱ्या झालेल्या आहेत आणि इकडे वहिनीने दिले देवाला मानायला. बघा हे देव गजगजीत भांडे बसले. मामी आलेले. ते सासूचा आरती होणार आहे. आणि इकडे सई वा सई बघा रेडी झालेलं आहे मस्त. आणि इकडं पड. आणि इकडे आमची मम्मी, आमची बारकी बघा कशी रेडी झाली. आई बघते बघ.
बघू शकता आता भरपूर नाचून झालेला आहे आणि आता इकडे देव काढलेला आहे. बघा गाईस, देव काढले आणि इथं फोटो काढतायत. बघू शकता यांची फॅमिली बारीकच आहे, पप्पा टोलावरती आलाय.
गाईस बघा, याच्यान परदेश काका आणि आम्ही परसोना याच्यान कमी आहे.
कोण बोलते परदेशी बायको असेल नाही बाई.
हे?
त्यांची दहा दिवस दहा मॅचिंग उद्या आणि कशा कडक काढतात बघा. पुरी आता आली देव निघाली टायमाला.
घ्यावा विठ्ठला पांडुरंगा पण बाकी बोल हो तापी देऊन रा बरे आहे ना
आणि इकडे बघा देव बाहेर काढलेला आहे आणि इकडं काना पाडलेला आहे बघा बरोबर.
गणपती बाप्पा
मोरया. आणि इकडे सगळी माणसं आहेत बघा.
नेक्स्ट टाइम लागले पाहिजे. नेक्स्ट टाइम लागले पाहिजे.
बघा गाईज, मस्त कंटिन्यू दिसते देवाला.
चला.
गणपती बाप्पा.
हे परदेश या लवकर.
हे लगेच काढा.
अरे बोल.
आमच्या आरती करतो ना आम्ही किचन मध्ये देवाला नेतो. हे Gayatri बघ कशी दिसते. मुदम तशी खारीवत चालली. असते असते खाली बघा.
गणपती बाप्पा.
असं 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 असं
बाबा हाय कर, टाटा कर.
विसर्जन करून आलेले आहेत रामेलन. आणि इकडं मम्मीनी मस्त बघा कशी चिकन आज बिर्याणी आहे बघा, मस्त टेस्ट केलेलं आहे, मस्त कालवलेलं आहे.
आला पेस
बघा हे सगळं सामान वगैरे टाकून असा मिक्स केलेला आहे मस्तच एकदम.
सोला
इकडं मम्मी
काहीतरी खाऊच नाही.
मला नाही खावत, आमच्या इकडे गणपती आहे.
तू नाही काय खावायचे?
मी नाही,
तुम्ही गाव नाही खावायची हा
भगवान
आमच्या घरी गणपती आहे, आम्हाला भाजी बघा गाईज कधी पण कधी गायली इकडे. हा गाईज एक नंबर मस्त कालवलेलं आहे.
बघू शकता गाईज, एक नंबर चिकन केलेलं आहे, पण मला गाईज खायचा नाही.
मन परत सगळ्यांना ऐ ग
गाईज इकडे आमचा भाऊ आलेला आहे. ए काय कर गाईज, बघू शकता आमची बिर्याणी घालून.
पण घ्या
आणि इकडे आमच्या मम्मीने केलेले आहे. आणि आता साधन आलाय अचानक, हाताशी आलेला आहे मम्मीचे.
हाताशी.
आणि इकडे पिंट्याने बघा कशी बसले,
बघा याला कोण करशील तर भारी आहे. याला बिर्याणी बिगी सगळं येते.
सगळं येते त्याला काय पण.
हे वरती बघ रे. याला कोण नवरा करेल ती पोरगी सोनं तोंड ठेवील.
गाठी मार ना,
याला पोर करीन नवरा.
याला कोण नवरा करेल ती सोनं तोंड ठेवील. याला बिर्याणी बिर्याणी सगळं येते.
सगळं येते.
मॅच मॅच खेळायला एक नंबर येतो.
मॅच खेळायला एक नंबर.
भरपूर आणलेले
घरात ट्रॉफी बघलं तर अजब शिव.
त्यांना समजाल कामाला की काय बिर्याणी.
बस गे बस, काल होशा काल तर मोठा घे.
नको राजू नशिवाय एकटा एक आहे, काय टेन्शन नाही.
आणि त्याची मम्मी.
मला नाही येत.
चला आता नंतर भेटू जेवताना. आणि इकडं पूर्ण फॅमिली आता जेवायला बसलेली आहे. मी नंतरला जेवलं काय. भाजी शी बघा भाजी, आणि एक बिर्याणी आहे.
तेच ना बसलाल बोलतात कॉलेजला वाट.
आणि इकडं साधन सोबत न्या मसाला का न्या मसाला. आणि इकडं भाऊ बसलेला आहे. आणि इकडं आमचा भाऊ आलेला आहे. काय काय घेऊन आली तू? भाजीशी नंतर जेव. कशी बिर्याणी एक नंबर. मम्मी. आणि इकडे बघा भुक्कड, सगळे नाही जेवायला बसले. बारकी झोपली, इकडे भाऊ बसलाय. सई
त्या पियाला घे घे घे
बघ भुक्कड, जाणले शिवून भुक्कड.
पियाला
इकडं वाहिन्या दे माझ्याकडे दे. अर्ध इकडे बसलेले आहेत
बिर्याणी खात आहे.
ठीक आहे ना. आणि इकडे बघा पूर्ण भरलेला आहे. असं वाटतं बघा पूर्ण घर उद्या खाली होईल.
आमच्या मामाचा देव बघू शकता, शंकर आणि पार्वती आणि मध्ये गणपती. बघा कसलं काही मस्त वाटते बाहेर. आणि आमच्या मामा मामीचं घर, ही आमची मामी तर मम्मी. बघा काही राधाकृष्णाची प्रेम आणि इथं एकविरा आणि गणपती बाप्पा. आणि एक नाचायला लेडीज आहेत.
वरी नखरा माईचा वरचे वरी नखरा. जाऊन दे मार्गो मार्गो तुझी दांडी.
आमची फॅमिली बघू शकता, अजून कमी जाम आहे याच्यात, थोडीशीच आहे.